सत्तावीस मार्च रोजी उमरेड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राधेश्याम कांबळे हे त्यांच्या पथकासह अवैध रेती वाहतुकीवर कार्यवाही करण्याकरिता कळमना फाटा महामार्ग क्रमांक तीनशे त्रेपन्न डी उमरेड ते नागपूर रोडवर कर्तव्यावर असताना त्यांना काही इसम त्यांच्या ताब्यातील टिप्परमध्ये शासनाच्या गौण खनिजाचे उत्खनन करून रेतीची विनापरवाना अवैधरित्या वाहतूक करताना आढळून आले. त्यांनी याबाबत उमरेड पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करत धडाकेबाज कार्यवाही केली आहे. या कार्यवाहीत आरोपी प्रज्वल विनोद गायकवाड वय बावीस वर्ष राहणार कोरंबी, अरविंद बणेश्वर कांबळे वय तेवीस वर्ष राहणार मेंढा, विष्णू पुंडलिक वाघधरे वय बत्तीस राहणार धानोरी, सहादेव रमेश बोकडे वय छत्तीस राहणार रवणी, सर्व तहसील पवनी, जिल्हा भंडारा यांच्यावर संबंधित कलमान्वये उमरेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करून त्यांच्या ताब्यातील चारही टिप्परमधील प्रत्येकी पाच ब्रास रेती, एकूण वीस ब्रास रेती आणि टिप्पर किंमत असा एकूण एक करोड एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक धनाजी जळक, पोलीस स्टेशन उमरेड हे करीत आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनाजी जळक, पोलीस अंमलदार राधेश्याम कांबळे, रमेश खरकाटे, पंकज पट्टे, गोवर्धन शहारे, राहुल खेडकर, संदीप गुट्टे, उमेश बांते, सर्व पोलीस स्टेशन उमरेड यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.